तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
त्याचप्रमाणे.
घृत शर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आमच्या गावी महामादेवीच्या मंदिरामध्ये पूजा आहे, श्री सत्यनारायणची पूजा आहे, तर तिथे जाऊया. सुनबाई पण आहे तिकडे पुढं, चला. इकडे बघा सुकवून असे घातलेलं थोडं तिकडे सगळा पाणी वगैरे भरला मंदिरामध्ये आणि घरी आलो. तर आता तिकडे आरती चालू झाल्या.
भक्ता संकटी पावसे तू चक्र पाणी, जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, बालगोपाळ भक्त मंडळी आदी या समस्त लहान थोर आबालवृद्ध बालगोपाळ भक्त मंडळींनी प्रतिवार्षिक निमित्त जे काही गावदेवी मंदिरामध्ये, महामाई देवीच्या या मंदिरामध्ये आपल्या चरणांची पूजन करून आरोग्य प्रदान करावं. जे कोणी विद्यार्थी शाळेमध्ये अथवा तत्सम कुठच्याही क्षेत्रामध्ये जाऊन विद्या शिक्षण घेत असतील, ते मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय. प्रार्थना पुष्पाणि मंत्र पुष्पं समर्पयामि, नमस्करोमि.
तर मंडळी पाहू शकता आता मंदिरामध्ये आलेले आहे आणि आता पूजा झाली, आरती सुद्धा झालेली आहे. आणि भरपूर असे सगळे आमचे महिला मंडळ सगळे आलेले आहे. मस्त वाटतं, एक नंबर असे. इकडे आरती आलेली आहे.
शर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं नैवेद्यं निवेदतां देवं भक्तिमेतरां कुरु. मिश्रित वरंधै परद्रव्यपरां गतिं शर्करा खंड खाद्यं.
पाहू शकता इकडे असे वेफर आणि लाडू नाही ना, परणी लाडू हो लाडू. आणि इकडे असे नैवेद्यासाठी फणसाची भाजी आणि शेंगा आहेत आपल्या शेवग्याच्या. आणि आई खाली काय भात आहे काय? खाली नैवेद्यासाठी भात आहे असं. इकडे असे देवाच्या नैवेद्यासाठी डाळ आहे आणि आमच्या कोरीच्या आहे. आणि इकडे आमच्या असे फाटे भरलेले गाव मंडळाचे. तर इकडे पाहू शकता तांदूळ वगैरे असे धुवून घेतात, आता भात बनवतात. इकडे बघा आणि प्रसाद बनवलेले, हे बघा काय दाखव असे मस्त असे चूल नाही पहिलेच बनवून झाले, गेलेले मी घरी.
पण चूल नाही खाली. थांबा थांबा.
मस्त असे गावचा प्रसाद हे बघा. हा मस्त आहे बघा.
सगळ्या सगळ्या व्हिडिओ बघते मी तुमच्या.
हा नाव काय तुझा?
दीप्ती स्वप्नील मापके.
हा सुनबाई आई बघा, मस्त व्हिडिओ बघत असतात. आणि छान असे सगळ्यांनी इथं मिळून प्रसाद बनवले आहे, दोघींनी बनवला प्रसाद. यंदा आहे ना म्हणजे जेवण नाही आहे, कारण गोंधळाला जेवण होता आणि साधी पूजा आहे अशी. हा इकडे बघा असा श्रव- सरबत बनवलेला आहे एकदम बरं बघा केवढा टाकलेला आहे. आणि इकडे बघा दादा आमचा सरबत पितोय. काय मग कसं आहे सरबत?
एक नंबर टेस्टी झाले.
एक नंबर ना, गारे गार. गरमी आहे म्हणजे सरबत पाहिजेच ना. हा हो, बरोबर आहे.
उन्हामधून तसंच तर पाहिजे.
चहा नसली तरी त्याला पण सरबत पाहिजे. मस्त. जा बाई, घेऊन जा. आई बघ, मस्त झाडाखाली खाता. आमच्या झाडाची सावली बघा लय भारी. हा, मस्त आहे ना ताई आपले वेपर प्रसाद.
हा टेस्टी आहे.
बरं वाटतं ना गार गार जरा गरमीचं पियाल्यावर. सगळे बघा ना, सगळे तुम्हाला थंडच पिताना दिसेल सगळ्या. मस्त वाटतं गार गार. जर पाहू शकता असे हे दागिने आहे ना नवरात्रीमध्ये आणि जागरण म्हणजे रक्षाबंधनला असे हे जेव्हा कार्यक्रम असतात ना देवाचे उत्सव म्हणून आज पूजा आहे गोंधळाच्या दिवशी चढवलेले आहे तेव्हा असे मुकुट वगैरे चढवतात आणि बाकी एरवे दिवशी अशाच सर्व मूर्त्या असतात. पाहू शकता मस्त आमचं आमचा ग्रामदैवत. तर बघा आता आमची पूजा संपली आणि आम्ही चाललो आता घरी शॉर्टकट रस्त्याने. बघा आमचा इकडचा नजारा इकडचा. चला मस्त.
मस्त मस्त आमचं मंदिर आहे.
आणि तिकडं आमचं मंदिर.
आता आम्ही चाललो, ऊन भरपूर आहे.
ऊन तर भरपूर आहे म्हणून असे साधे सिंपल साड्या पेरलेले ऊन आहे. गरमी बघाल तर.
मी साडी नाही नेसले, मी नवरी दिसते.
हो ती बाई ही नवरी आहे बघा.
कालच लग्न झाला.
काल झाला हं, तेव्हाच आज आलीस वाटतं मंदिरात. पूजा वगैरे आमची झाली मंदिरामध्ये आणि आताच मी घरी आली. काल वादळ आला संध्याकाळी. पाहू शकता तर इथला बघा आमचा पत्राच उडवला ना बघा. जोरात आला ना सगळे झाडामाळा बघा ना भरपूर हलत होती, अशी भीती वाटत होती ना भरपूर असा आलेला. आणि आमचा इथला पत्रा उडवला ना आमच्या किचनमध्ये कौल आहे तर ती सुद्धा उडवलं आणि ती पण बघूया चला. बघा माळ बिळ बघाल ना काल एवढी हलत होती ना जबरदस्त. हे बघा इथलं आमची कौलच उडाली बघा. सोसायला त्याने इथली कौलं उडाली सगळी. बाहेरनं माळाचा झाप पण दिसतंय. आता हे चांगले करायला लागतील. लय भीती वाटलेली वाटते जास्त येते की काय, पण जाऊया थोडक्यात वाचला. तर महिलांचा आणि लहान मुलांचा काहीतरी खेळ आहे तर त्यासाठी इथं नारळ फोडलेला आहे.
दोन ग्रुप पाडलेले आहेत. पहिला ग्रुप आपल्याकडे आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. कुठे आहे? हात वर करा. हा, दुसरा ग्रुप आहे आपला सावित्रीबाई फुले. हात वर करा. हा.
बघा, फुगे फोडता फोडता मारामारी करू नका, नाही तर उद्या बारसं घ्यायची पाळी येईल. बघा, अजून दोन फुगे बाकी आहेत. वा छान. एक, दोन, तीन. एक फुगा फोडा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन फुगे बाकी आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच फुगे आहेत. संपला टाइम ओव्हर, टाइम ओव्हर. आपल्या टीमच्या आपल्या टीमच्या महिला आहेत.
Very good. White लाईनच्या मागे जायचं नाही. हा. तृतीय क्रमांक आपला. टाळ्या टाळ्या
चला.
सोडतात उचला.
थ्री टू वन चला.
चला.
सर्वांना विनंती राहील की टाळ्या वाजवायच्या आहेत, आपल्या टीमला प्रोत्साहन द्यायचं आहे. चला फटाफट टाळ्या वाजवा, टाळ्या, प्रेक्षक टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या. एकच बॉल घेऊन जायचा आहे,
आम्ही नऊ
हे नऊ आहे संदीप, नऊ आहेत.
ते किती आहेत? ते अकरा असतील, अकरा आहेत ते.
नाही, परत खेळूया. ह्याच्या असेल.
एकच बॉल घेऊन जायचा आहे.
जा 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 जा, धाव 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 धाव
चला फटाफट मॅच. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, फटाफट. थोडस पळायचं आहे, प- ताकद लावा, चला फटाफट पळा.
धाव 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 धाव, फास्ट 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 फास्ट. ए फास्ट फास्ट फास्ट.
शेवटचे दोन, शेवटचे दोन, शेवटचे दोन.
ए फास्ट फास्ट फास्ट. टाक टाक जितली.
आपल्या बॉलचा काउंट हा आपल्याला सेम सेम मिळालेला आहे, परंतु सावित्रीबाई फुले यांचा शेवटचा खेळाडू पहिला पोहोचलेला आहे, त्यामुळे आपण त्यांना विनर घोषित करत आहोत.
यांच्या पॉइंटली तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. बाकीच्यांच्या पाटणा गाड्या जातात, सगळ्यांच्या सोबत गाड्या गेल्या पाहिजे. तळ्यात मळ्यात, मळ्यात मळ्यात. बाय. बघा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बघा बाय म्हणजे काही. मळ्यात तळ्यात खारीवर. खारीवर कोण आहे? ठीक आहे. मी काही बोलेन, मी काही बोलेन. तुम्हाला कुठे जावल्या जायचं, खारीवर जायचं, तो तुम्ही ठरवायचा. या स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. मळ्यात. माझ्याकडे फास्ट चाललं. तळ्यात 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 वहिनी तळ्यात वहिनी बादल्यात.
अरे स्ट्रॉला हात लावू शकता. टाळ्यांच्या गजरात त्यांचे सर्वांनी अभिनंदन करायचे आहे. प्रथम क्रमांक आहे, टाळ्यात पण प्रथम तशाच झाल्या पाहिजे. याच गेम मध्ये द्वितीय क्रमांक मिळालेला आहे सो अंजली अनिल रटाटे यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे.
आज आमच्या महादेवाच्या मंदिरामध्ये श्री सत्यनारायणाची पूजा होती आणि दिवसभराची पूजा वगैरे झाली, छान प्रकारे पार पडले. आणि रात्रीनं असं महिलांचा खेळ ठेवलेलं, तर खरंच खूप छान वाटलं. म्हणजे सगळ्या महिला गावातील एक महिला खेळायला होत्या, सगळ्या तळ्यात मळ्यात किंवा स्ट्रॉ आणि ते कप उचलून असे ठेवणे. तर त्याच्याचमध्ये असा दोन नंबर नंबर आला, ते तर छोटासा असा बक्षीस भेटलेला आहे. आता रात्रीचे दीड वाजले तरी पण सगळ्या बायका होत्या तिथं आणि लय मजा आली, कारण गावच्या बायका कशा दररोज शेतीबितीत कामं करत असतात, तर त्यांच्यासाठी आज छोटासा खेळबेळ वाटला. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.